नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. तालुका पोलिसांची मोठी कारवाई, मेडशीतून चोरीचे वाहनासह तीन आरोपींना केले जेरबंद. धुळे तालुका पोलिसांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करीत वाशिम जिल्ह्यातील मेडशी येथून डीजे वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने ही हायटेक कारवाई केलेली असून नेर शिवारातून चोरी झालेल्या वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी जवळपास एकोणसाठ सी सी टी व्ही कॅमेरे आणि ए आय ॲपचा सखोल तांत्रिक विश्लेषण केले. दरम्यान या पथकाने बहात्तर तास तीनशे सदोतीस किलोमीटरचा प्रवास करीत मेडशी येथून तीन आरोपींना वाहनासह अटक केली असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना ही माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी पी I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police station तपास पथक अ, टीमने अतिशय चांगली कामगिरी करत एक अ, बँड ठेवलेली अ, मोठी फोर व्हीलर ट्रक ही वाशिम जिल्ह्यात जवळपास साडेतीनशे किलोमीटर प्रवास करून बहात्तर तास न थ- झोपता, न आराम करता तांत्रिक तपासाचा अतिशय अ, चांगला मेळ घालत, ज्याच्यामध्ये ए I technology आहे, तसंच पारंपरिक तपास आहे, अशा पद्धतीने तपास करून अ, सदरचे चोरीला गेलेले वाहन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये अ, तालुका पोलीस स्टेशन येथे दिनांक दहा अकरा पंचवीस रोजी अ, गुन्हा नंबर सहाशे एकोणसत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आता अ, गेलेला मुद्देमाल म्हणजे एक अ, टाटा कंपनीची ट्रक, त्याच्यात बँड बँड आणि डी जेचे साहित्य ठेवलेले असं जप्त करण्यात आलेलं आहे आणि याच्यात एकूण तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने अ, तपास टीमने काम केलेले आहे. धन्यवाद.